नमस्कार मित्रांनो, आज आपण पाळीव प्राणी व जंगली प्राणी यांच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. पाळीव प्राणी म्हणजे जे प्राणी आपण घरी पाळू शकतो त्या प्राण्यांना पाळीव प्राणी असे म्हटले जातात व जंगली प्राणी म्हणजे जे प्राणी आपण पाळू शकत नाही, ज्या प्राण्यांवर आपण आपला कब्जा ताबा मिळवू शकत नाही, अशा प्राण्यांना जंगली प्राणी म्हटले जाते. जंगली प्राणी म्हणजे जंगलामध्ये राहणारे प्राणी. गाय. गायीला हिंदीमध्ये गाय म्हटले जाते व इंग्रजीमध्ये काऊ असे म्हटले जाते. गाय हा शेतकरी वर्गामध्ये सर्वात जास्त पाळला जाणारा पाळीव प्राणी आहे. गायीचे अनेक प्रकार आहेत. गाय ही प्रामुख्याने दुग्ध व्यवसायासाठी पाळली जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला देवासमान पूजनीय स्थान असल्याने गायीची कधीच अवहेलना केली जात नाही. गायीच्या बैलांचा उपयोग शेतीची कामे करण्यासाठी केला जातो. तसेच गायीच्या पिल्लांना वासरू व खोंड असे संबोधले जाते. गायीची वयोमर्यादा ही 15 वर्ष ते 20 वर्ष इतकी आहे. ते शेतकऱ्यांनी सांभाळण्यावर अवलंबून आहे. म्हैस. म्हशीला हिंदीमध्ये भैस व इंग्रजीमध्ये बफेलो असे म्हटले जाते. म्हैस पालन हा भारतीय लोकांचा महत्त्वाचा व्यवसाय आहे. म्हशीला, नर म्हशीला रेडा असे म्हणतात. म्हैस हा पाळीव व जंगली दोन्ही प्रकारामध्ये मोडणारा प्राणी आहे. म्हशीचा उपयोग दुग्ध व्यवसायासाठी केला जातो. म्हशीचे दूध हे इतर प्राण्यांच्या दुधापेक्षा जास्त घट्ट असते. त्यामुळे म्हशीच्या दुधाचा व म्हशीपासून दुधाचा व तुपाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जातो. म्हशीच्या पिलांना पारडू व पारडी असे म्हणतात. म्हैस एका वेळी एकाच पिल्लाला जन्म देऊ शकते. म्हशीची वयोमर्यादा ही 20 वर्ष ते जास्तीत जास्त 25 वर्ष इतकी आहे. शेळी. शेळीला हिंदीमध्ये बकरी व इंग्रजीमध्ये गोट म्हटले जाते. शेळी हा दूध देणारा, पोकळ शिंगाचा व समखुरांचा प्राणी आहे. शेळ्यांचे अनेक प्रकार आहेत. शेळीचे वजन कमीत कमी 30 किलो ते जास्तीत जास्त 50 किलोपर्यंत असते. शेळी हा शाकाहारी प्राणी आहे. इतर शाकाहारी प्राण्यांच्या तुलनेत शेळी ही जास्तीत जास्त प्रकारचे गवत व झाडपाले खाते. शेळी ही एक वेळी 1 ते 4 करडे जन्माला घालू शकते. शेळीचा उपयोग दूध व्यवसाय, बोकडांचा मटण व्यवसायासाठी उपयोग केला जातो. शेळीची वयोमर्यादा ही कमीत कमी 15 वर्ष ते जास्तीत जास्त 18 वर्ष इतकी आहे. ते आपण शेळी सांभाळण्यावर अवलंबून असते.
मेंढी. मेंढीला हिंदीमध्ये भेड म्हणतात व इंग्रजीमध्ये शीप म्हणतात. मेंढी हा चतुष्पाद प्राणी आहे. चतुष्पाद म्हणजे ज्या प्राण्याला चार पाय असतात त्या प्राण्याला चतुष्पाद प्राणी म्हटले जाते. मेंढी हा पाळीव प्राणी आहे. हा मुख्यतः युरोप, आशिया खंडामध्ये पाळला जातो. मेंढीच्या अंगावर केसाळ कातडी असते. हे केस म्हणजे लोकर. या लोकरीपासून उबदार वस्त्र, पांघरून, अंथरूण बनवले जातात. मेंढीचे मटण देखील खाल्ले जाते. पुण्याच्या काही भागात मेंढीच्या मटणाला बोल्हाईचे मटण असे म्हटले जाते. मेंढी व्यवसाय करणाऱ्या नागरिकांकडून दुधाचा देखील व्यवसाय केला जातो. मेंढी ही दुग्ध व्यवसाय, लोकर व मटण यासाठी, या मुख्य हेतूसाठी शेतकरी वर्ग पाळतात. ससा. सशाला हिंदीमध्ये खरगोश तर इंग्रजीमध्ये रॅबिट असे म्हणतात. ससा हा एक छोटा आकाराचा सस्तन प्राणी आहे. सशाचा रंग पिवळा, तांबडा, करडा व पांढरा असतो. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. ससा हा सर्वांसाठी खूप आकर्षक प्राणी व वेगवान प्राणी म्हणून ओळखला जातो. ससा हा जितका वेगवान प्राणी आहे तितकाच तो भित्रा देखील आहे. ससा हा पाळीव व जंगली दोन्ही प्रकारामध्ये मोडतो. रानात मिळणारे ससे पाळण्यासाठी शासनाकडून बंदी आहे. ससा हा एक वेळी 2 ते 6 पिल्लांना जन्म देऊ शकतो. ससा हा बिळामध्ये राहतो व गवत, पालेभाज्या, गाजर, काकडी अशा प्रकारचे खाद्य ससा खात असतो. मांजर. मांजराला हिंदीमध्ये बिल्ली तर इंग्रजीमध्ये कॅट असे म्हटले जाते. मांजर हा शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारामध्ये मोडतो. तसेच मांजर जंगली व पाळीव प्राणी या दोन्ही प्रकारांमध्ये देखील मोडते. मांजराचे शरीर मऊ, केसाळ असल्याने लहान मुलांना मांजरांचे जास्त आकर्षण असते. मनुष्य घरात उंदीर, घराशेजारी साप, घूस, विंचू, गोम यांसारखे इतर विषारी प्राणी घरामध्ये येऊ नयेत म्हणून मांजर पाळतात. मांजर हा शिकारी प्रवृत्तीचा प्राणी असल्याने तो इतर विषारी जीवांना घरामध्ये येण्यापासून थांबवतो. मांजर एक वेळी 2 ते 5 पिल्लांना जन्म देऊ शकते. नर मांजराला बोका असे म्हटले जाते. मांजर हा अतिशय लवचिक प्राणी आहे. मांजराला कितीही उंचावरून फेकले तरी तो अगदी आपल्या चारी पंजावर आहे असा सरळ खाली उभा राहू शकतो. मांजर कोंबडीची अंडी, पिल्ले, दूध हे पदार्थ चोरून खाण्यामध्ये तज्ज्ञ आहे.
कुत्रा. कुत्रा या प्राण्याला हिंदीमध्ये कुत्ता आणि इंग्रजीमध्ये डॉग असे म्हटले जाते. कुत्रा हा पाळीव व जंगली या दोन्ही प्रकारामध्ये मोडतो. सर्व प्राण्यांमध्ये कुत्रा हा अतिशय प्रामाणिक प्राणी मानला जातो. कुत्रा हा शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारचे अन्न ग्रहण करतो. कुत्रा हा सर्व सजीवांचा गंध ओळखण्यात तज्ज्ञ आहे. भारतामध्ये कुत्रा हा पूर्वापारपासून पाळला जातो. मादी कुत्र्याला कुत्री असे संबोधले जाते. कुत्री एकावेळी 2 ते 7 पिलांना जन्म देऊ शकते. कुत्रा हा रागीट व वेगवान प्राणी आहे. घराची राखण करण्यासाठी शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर कुत्रा. डुक्कर हा प्राणी जंगली व पाळीव प्राणी या दोन्ही प्रकारामध्ये मोडतो. भारतामध्ये फारसं डुक्कर पाळलं जात नाही. काही काही ठिकाणी डुक्कर पाळले जाते, परंतु शक्यतो इतर पाळीव जनावरांप्रमाणे डुक्कर पाळले जात नाही. घोडा. घोड्याला हिंदीमध्ये घोडा तर इंग्रजीमध्ये हॉर्स म्हटले जाते. घोडा हा पाळीव प्राणी आहे. घोडा हा अत्यंत वेगवान प्राणी आहे. घोडा एका तासामध्ये 43 ते 55 किलोमीटरचे अंतर पार करू शकतो. पूर्वीच्या काळी ज्यावेळी वाहनांचा शोध नव्हता, त्यावेळी प्रवासासाठी माणसं घोड्यांचा उपयोग करत होती. आजही डोंगराळ भागामध्ये चढाईचे अंतर पार करण्यासाठी घोड्यांचा उपयोग केला जातो. घोड्यांच्या विविध स्पर्धा देखील राबवल्या जातात. तसेच राजेशाही काळामध्ये युद्धासाठी मोठ्या प्रमाणावर घोड्यांचा उपयोग केला गेला आहे. घोड्याचे वजन हे 900 ते 2200 पाऊंड इतके आहे. म्हणजे 400 किलो ते 1000 किलोपर्यंत वजनाचे घोडे उपलब्ध आहेत. घोड्याची वयोमर्यादा ही 25 वर्ष ते जास्तीत जास्त 30 वर्ष इतके आहे. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू असे म्हटले जाते. गाढव. गाढवाला हिंदीमध्ये गधा व इंग्रजीमध्ये डॉंकी असे म्हटले जाते. गाढव हा रानटी व पाळीव या दोन्ही गटामध्ये समाविष्ट होणारा प्राणी आहे. गाढवाचा उपयोग पूर्वी ओझे वाहण्यासाठी केला जात होता. गाढव हा कळपामध्ये राहणारा प्राणी आहे. गाढव हे बुद्धीने अतिशय मंद असतात. गाढव एका वेळी एकाच पिल्लाला जन्म देऊ शकतात. गाढवांच्या पिल्लाला शिंगरू असे म्हटले जाते. गाढवाची वयोमर्यादा 25 ते 46 वर्ष इतकी आहे. आजही अनेक ठिकाणी शेतकरी वर्ग किंवा व्यावसायिक स्वतःची माल वाहतूक करण्यासाठी गाढवांचा मोठ्या प्रमाणावर उपयोग करतात.
सिंह. सिंहाला हिंदीमध्ये शेर व इंग्रजीमध्ये लायन असे म्हटले जाते. सिंह हा जंगलचा राजा म्हणून ओळखला जातो. सिंह हा अत्यंत शक्तिशाली मांसाहारी प्राणी आहे. सिंह जंगलातील उंच गवताळ टेकड्यांच्या परिसरामध्ये राहतो. सिंह हा प्रामुख्याने झेब्रा व वाईल्ड बीस्ट सारखे मोठे प्राणी खायला पसंत करतो. सिंहाची वयोमर्यादा ही 10 वर्ष ते जास्तीत जास्त 14 वर्ष इतकी असते. सिंहाला संस्कृत भाषेत केसरी असेही म्हणतात. सिंहाच्या मानेभोवती केस असतात, त्याला आयाळ म्हटले जाते. सिंहाचे आयाळ जितके गडद रंगाचे तितकाच सिंह शक्तिशाली मानला जातो. सिंह 32 फूट लांब व 12 फूट उंच उडी मारू शकतो. सिंह प्रति तास 80 किलोमीटर वेगाने धावू शकतो. सिंहाची गर्जना ही 8 किलोमीटर दूरपर्यंत ऐकायला मिळते. सिंह अंधारामध्ये माणसापेक्षा 6 पटीने जास्त स्पष्ट पाहू शकतो. सिंह दिवसातील 24 तासातील 20 तास झोपण्यामध्ये घालवतात. सिंहाच्या कुटुंबामध्ये बहुतांशरित्या सिंहापेक्षा जास्त सिंह मादी शिकार म्हणजे मादी सिंह हा शिकार करत असतो. सिंहाच्या पिल्लांना छावा असे म्हटले जाते. वाघ. वाघाला हिंदीमध्ये बाघ व इंग्रजीमध्ये टायगर असे म्हटले जाते. वाघ हा मांसाहारी प्राणी असून तो आशिया खंडात विशेषतः भारतामध्ये आढळतो. वाघ हा शक्तिशाली शिकारी असून वाघ मुख्यतः सांबर, हरिण, रानडुक्कर यांची शिकार करतात. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. तो जंगलामध्ये, गवताळ प्रदेशात व खारफुटीच्या जंगलामध्ये आढळतो. वाघ हा एकाकी शिकारी करणारा प्राणी आहे. तो बहुधा रात्री शिकार करतो. मादा वाघाला वाघीण व वाघाच्या पिल्लांना शावक म्हणतात. वाघाचे आयुष्य 10 वर्ष ते जास्तीत जास्त 15 वर्षाचे असे आहे. वाघ हा प्रति तास म्हणजे एका तासामध्ये 60 किलोमीटर वेगाने धावू शकतो. वाघ हा मांजर कुळातील सर्वात मोठा प्राणी आहे. भारतीय वाघ हे 100 ते 180 किलोपर्यंत वजनाचे असतात. चित्ता. चित्ताला हिंदीमध्ये चिता व इंग्रजीमध्ये चिताह असे म्हटले जाते. चित्ता हा मांजर कुळातील प्राणी आहे. चित्ताचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे चित्ता हा जगातील सर्वात जास्त वेगवान प्राणी आहे. चित्ता हा एका तासामध्ये 120 किलोमीटर पर्यंतचे अंतर पार करू शकतो. चित्ता हा अंगाने पिवळसर व त्याच्या अंगावरती म्हणजे केसावरती काळे ठिपके असतात. चित्त्याचे शरीर हे त्याला वेगवान बनवण्यासाठी मदत करते. त्याचे शरीर हे अतिशय सुडौल असते.
चित्ताची संख्या भारतामध्ये नाहीशी होत चालल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आफ्रिकेतील नामिबिया देशातून 8 चित्ते विमानाने भारतात आणले होते. यामध्ये 3 नर व 5 माद्या होत्या. यांना मध्य प्रदेशमधील कुनो नॅशनल पार्कमध्ये सोडण्यात आले. यानंतर भारतामध्ये आता चित्ता या प्राण्याची संख्या वाढू लागली आहे. चित्ता हा मांसाहारी प्राणी आहे. चित्ता हा दिवसा शिकार करतो. चित्ता 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपली शिकार पकडू शकतो. म्हणजे चित्ताला शिकार पकडण्यासाठी 1 ते 1.5 मिनिट पुरेसा आहे. चित्ता हा 7 ते 15 फूट उंच व 7 मीटर म्हणजे 23 फूट, 7 ते 15 फूट उंच व 23 फूट लांब उडी मारू शकतो. बिबट्या. बिबट्याला हिंदीमध्ये तेंदुआ व इंग्रजीमध्ये लेपर्ड असे म्हणतात. बिबट्या हा देखील मांजर कुळातील मांसाहारी प्राणी आहे, जो पॅथेरा वंशातील 5 विद्यमान मांजरांपैकी एक आहे. बिबट्या हा जंगल, गवताळ प्रदेश, वाळवंट व पर्वतीय प्रदेशांमध्ये आढळतो. बिबट्या हा पिवळसर रंगाचा असून त्यावर गोलाकार काळपट डाग असतात. बहुतेक वेळा लहान मुले चित्ता व बिबट्यामध्ये गफलत करतात. चित्ता हा शरीराने बिबट्या व वाघापेक्षा बारीक असतो. त्याचे तोंड देखील लहान असते. बिबट्याचे शरीर हे वाघाच्या शरीराप्रमाणे सैल असते. वाघाच्या अंगावर काळे पट्टे असतात, तर बिबट्याच्या अंगावर काळे मोठे गोल असतात व चित्ताच्या अंगावर काळे छोटे गोल असतात. बिबट्या उष्ण व थंड या दोन्ही हवामानात राहू शकतो. बिबट्याला काही भागामध्ये बिबळ्या व वाघरू असे देखील म्हटले जाते. बिबट्या हा प्राणी 9 फूट उंच व 20 फूट लांब उडी मारू शकतो. विशेषतः हिमबिबटे हे 20 ते 50 फूट उंच उडी मारू शकतात. बिबट्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बिबट्याला आपली शिकार ही झाडावर नेऊन ठेवायला आवडते. म्हणजे बिबट्या हा आपली शिकार झाडावर लपवतो व आपल्या भुकेनुसार ती खातो. बिबट्याला स्वतःला देखील झाडावर चढून बसणे आवडते. बिबट्याचा दुसरा प्रकार जो खूप प्रसिद्ध आहे तो म्हणजे काळा बिबट्या. त्याला सहसा लोक ब्लॅक पॅन्थर म्हणून ओळखतात. काळा बिबट्या हा बिबट्या कुळातीलच असून एखाद्याच्या शरीरामध्ये मेलनिनचे प्रमाण जास्त असल्यावर त्याच्या अंगावर काळसरपणा जास्त दिसून येतो, त्यामुळे तो इतरांपेक्षा काळा दिसतो. म्हणजे ज्या ठिकाणी नॉर्मल बिबटे हे तांबडे असतात, तिथे काळा बिबट्या म्हणजे मेलनिनचे प्रमाण जास्त झाल्यामुळे हे बिबटे काळ्या रंगाचे दिसतात. जवळून पाहिले तर यांच्या अंगावर देखील इतर बिबट्यांप्रमाणे काळे मोठे ठिपके, म्हणजे इतर बिबट्यांप्रमाणे यांच्या अंगावरील ठिपक्यांची डिझाईन दिसून येते. ब्लॅक पॅन्थर हा काळा असल्याने तो दिवसा स्पष्टपणे दिसून येतो, त्यामुळे त्याला शिकार करायला अडचण होते. त्यामुळे तो म्हणजे ब्लॅक पॅन्थर आहे तो रात्री शिकार करतो. ब्लॅक पॅन्थरचे जीवन इतर बिबट्यांप्रमाणेच असते. बिबट्या हा एका तासामध्ये 60 किलोमीटर वेगाने धावू शकतो. बिबट्याला 3 मीटर उंच व 6 मीटर लांब उडी मारता येते. कोल्हा. कोल्ह्याला हिंदीमध्ये लोमडी व इंग्रजीमध्ये फॉक्स असे म्हटले जाते. कोल्हा हा श्वानकुळातील सस्तन प्राणी आहे. त्याच्या धूर्तपणासाठी तो ओळखला जातो. कोल्ह्याचे वजन हे 8 किलो ते 11 किलोपर्यंत असू शकते. कोल्हे हे पिवळसर व भुरकट रंगाचे असतात. कोल्हा हा जंगल, पर्वत, गवताळ प्रदेश, वाळवंट व मानवी वसाहतीच्या शेजारी गर्द झाडीमध्ये राहतात. कोल्हे हे ससे, पक्षी, पक्ष्यांची अंडी, फळे, बेरी खातात. कोल्हा हा एका तासामध्ये 16 किलोमीटर प्रतिवेगाने धावू शकतो. कोल्ह्याचे शरीर हे धावण्यासाठी अनुकूल असते. लांडग्याला हिंदीमध्ये भेडिया व इंग्रजीमध्ये उल्फ म्हटले जाते. लांडगा हा एक निशाचर मांसाहारी प्राणी आहे. निशाचर म्हणजे जे दिवसा झोपतात व रात्री सक्रिय असतात, अशा प्राण्यांना निशाचर प्राणी असे म्हणतात. हे कॅनिडी कुळातील आहेत. लांडगा हा मोठा मजबूत शरीर असलेला प्राणी असून तो जगात सर्वत्र आढळून येतो. लांडगे हे लहान व मोठ्या दोन्ही प्रकारच्या प्राण्यांची शिकार करतात. लांडगे हे कळपाने राहतात. या कळपाचे वर्चस्व एक नर व मादी जोडपे करीत असते. लांडगे आपल्या कळपाशी खूप प्रामाणिक असतात. लांडगे एका वेळी वेगवेगळ्या आवाजांमध्ये एकमेकाशी संवाद साधतात. लांडगे हे एका तासामध्ये 60 किलोमीटर वेगाने धावतात. हत्ती हे सध्या अस्तित्वात असलेल्या प्राण्यांमध्ये सर्वात मोठा प्राणी आहे. म्हणजे आता सध्या जे काही प्राणी अस्तित्वात आहेत, त्या सर्व प्राण्यांमधील सर्वात मोठा वजनदार प्राणी म्हणजे हत्ती आहे. इतर प्राण्यांपेक्षा हत्ती हा पूर्णपणे विविधतेने नटलेला आहे. हत्तीची सोंड, नाक, सुळे, खांबासारखे पाय हे त्याला इतर प्राण्यांपेक्षा पूर्णपणे वेगळे बनवतात. हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे. हत्ती जंगल, मनुष्यवस्ती या दोन्ही ठिकाणी राहतो. अनेक लोक हत्ती पाळतात देखील. हत्तीला श्री गणेश याप्रमाणे पूजनीय स्थान दिले जाते. हत्तीची कातडी ही जाड असते. हत्ती हा बुद्धिमान प्राणी असल्याने तो माणसांशी प्रामाणिक राहू शकतो. हत्ती आपले खाद्य सोंडेने तोंडात सोडतात व पाणी देखील सोंडेचा वापर करून पितात. हत्तीला चिखलामध्ये लोळायला फार आवडते, कारण चिखलामध्ये लोळल्याने त्यांची कातडी थंड राहते. त्यामुळे चिखल दिसला की हत्ती लोळायला सुरुवात करतात. हत्ती हे कळपाने राहणारे प्राणी आहेत. एका हत्तीचे वजन हे 10,000 किलोपर्यंत असू शकते. हत्ती हे वजनदार प्राणी असले तरीही एक हत्ती ताशी म्हणजे एका तासाला 30 ते 40 किलोमीटर वेगाने धावू शकतो. अस्वल. अस्वलाला हिंदीमध्ये भालू तर इंग्रजीमध्ये बियर असे म्हटले जाते. अस्वल हा आर्सिडी कुळातील प्राणी असून तो युरोप, आशिया खंड, अमेरिका, भारत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आढळतो. अस्वल हा सर्वभक्षी प्राणी आहे. तो फळे, मुळे, कंदमुळे, कीटक, पक्षी, मांस, मासे असे विविध प्रकारचे अन्न खातो. अस्वलाला मध व मासे खायला खूप आवडतं. एका अस्वलाचे वजन हे 90 किलो ते 115 किलोपर्यंत असू शकते. अस्वलांना वासाचे उत्तम ज्ञान आहे. अस्वले धावण्यात व गिर्यारोहणात तसेच पोहण्यामध्ये देखील पटाईत आहेत. अस्वलाच्या पिल्लांना शावक असे म्हणतात. अस्वल हे मृत प्राण्यांना म्हणजे मेलेल्या प्राण्यांना खातात. अनेक वेळा आपल्याला गोष्टींमध्ये सांगितले जाते की अस्वल मृत प्राण्यांना खात नाही, परंतु अस्वल हे जिवंत व मृत अशा दोन्ही प्राण्यांना खाते. हरिण. हरणाला हिंदीमध्ये हिरण व इंग्रजीमध्ये बियर असे म्हटले जाते. हा शाकाहारी प्राणी आहे जो जंगलात व गवताळ प्रदेशामध्ये आढळतो. हरणांना समखुरी म्हणून ओळखले जाते, कारण त्यांच्या पायाला समान आकाराची खुरे असतात. हरणाचे विविध प्रकार आहेत. या प्रकारानुसार त्यांची शरीरयष्टी व शिंगांचा प्रकार बदलतो. यामध्ये सांबर हे सर्वात मोठे व जास्त शिंगाचे हरिण आहे. सांबरला बाराशिंगी म्हणून देखील ओळखले जाते. हरिण गवत, झाडांची पाने खातात. मादी हरणाला सहसा शिंगे नसतात.
हरिण ताशी 40 ते 80 किलोमीटर वेगाने धावू शकतो. हरणांच्या उपजातींमधील काळवीट हा प्रकार म्हणजे हरणांचा काळवीट हा प्रकार सर्वात जास्त वेगाने धावू शकतो. हरणाची शिंगे दरवर्षी गळून पडतात व नवीन शिंगे म्हणजे दरवर्षी हरणाची शिंगे, जुनी शिंगे ही गळून पडून नवीन शिंगे त्यांना उगवत असतात. भारतामध्ये विश्नोई समाजातील लोकांना हरिण हे अत्यंत प्रिय आहे. ते हरणाला देवासमान मानतात. पाळीव प्राणी व जंगली प्राणी यांच्याबद्दलची आज मी तुम्हाला दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती इतर मुलांपर्यंत शेअर करा.